आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजले आणि आता करायचे शेण झाडलोट. पण शेण काढायच्या आधी अंगण झाडून घेते मी सगळं. अंगणामध्ये खूप कचरा झाला आहे. आधी अंगण झाडून घेते, नंतर परत शेण काढू. झाडलोट करून झाली आणि धार पण काढली म्हशीची. आता चालली मी खाली. घास कापून ठेवला आत्यानं सकाळ सकाळ. मी झाडलोट करत होते तोपर्यंत चालते आत्या घास कापायला. आता घास आणून टाकते सगळ्या गुरांना. आता घास आणून टाकते. दिवस सगळं वरती आलाय आता. आणि पहिल्यांदा कापलेला घास चांगला कापायला आलाय परत आता हे पण.
चांगला फुटलाय. एक सारा कडला गेलाय पूर्ण कापत आणि इथं दोन सारं राहिलं तर थोडं थोडं घास कापून गोळा करून ठेवलाय. आता नेते घरी आणि साया गुरांना टाकते. घास टाकून झाला आता गुरांना. चला आता मुलांना आंघोळी घालायची ते. सकाळ सकाळ सगळे पोरं जेवायला बसले ती. काय खाताय रे?
शेगळाची भाजी आणि चपाती.
शेवगाची भाजी आणि चपाती. कोणा कोणाला आवडते भाजी? मला तुला नाही आवडत?
आवडते.
मग तू हात नाही वर केला. त्याला पण आवडते का? तिखट आहे का मिठाची आहे?
मिठाची.
मिठाची केली का आजीनं?
मला नाही आवडत.
तुला आवडत नाही का?
कांदा आहे, कांदा. आई.
असू दे, खा, काय होत नाही.
भाजी आणि कांदा खातोय.
खातोय का?
गेला आता मला.
गेलं का पोटात आता? बर. बाला शाळेत चालला? हाय की. चप्पल नवी आणल्यावर काय सुट्टी आहे तवा नीट ठेवायची, नीट घालून जायची का नाही रे? जा लवकर या. Bye bye. आता कपडे धुवून घेते.
आणि
8:15 वाजले ते आणि कपडे धुवायला लागले मी. कपडे धुवायच्या आधी कालचं आणलेलं गवताचं गटूड आहे ते टाकते गोरांना गवत आधी. जेवायला लागलोय आता. काय भाजी केली आता आज?
भाजी होय.
चिगळाची.
चिगळाची भाजी सगळ्यात आवडीची भाजी आज, सगळ्यांना आवडते. लेकरांसाठी केली का?
मिठाची.
नानाला बी आवडली.
काय खेळताय रे पोरांनो? टमाटी कुठून आणली? खाली जाऊन आणली का? अरे कशाला तोडताय कच्ची टमाटी?
तोडली नाही ती, खाली पडलेल्या गाळलेली.
खाली आणली ती का? बरं, काय टमाट्याची भाजी करता काय आता?
कसली डायरी त्याच्यात करतो.
करा लवकर, भुका लागली ते मग चला पटकन. त्याच्यात आईस्क्रीमच्या डब्यात कढई आहे काय ती? कढई.
आणि पाणी.
बर खेळा.
अशी डायरी
कशाची डायरी
तसल्या डायरी आणि ओके कपाट आहे.
आहे का? बर, छान आहे की कपाट. उभं करा तसं कपाट, उभा आंब्याला उभं करा तिथं. हां तसं.
हे सामान आहे, ही सामान ठेवायचं आहे.
बर, बाल्या शाळेत गेलाय आणि इथं ह्या तिघांचं चालू आहे आंब्याखाली खेळ.
ही पाण्याची बॉटल आहे.
सावलीला खेळा, ऊन लागते आता. खेळा, करा भाजी टमाट्याची.
हो काके, ते असं का असं जात आणि केलंय.
काय केले तसं? केले का? बर खेळा. झाले माझे पण कपडे धुवायचे होत आले ती, थोडेसे राहिलेत कपडे धुवायची. धुवून घेतात राहिलेले कपडे. कपडे धुता धुता मध्येच मी जेवायला गेलती, त्याच्यामुळे राहिली कपडे धुवायची. गोरं आणले ते आता पाणी पाजायला. आणि ऊन झाले जरा, 11 वाजले त्या, त्यामुळे जरा धुवून काढलं म्हशीला उन्हाचं. पाणी मारलं की जरा पाणी पिते जास्त. झाले पाणी प्यायचं रेडीचं. बांधते नेऊन आता. बांधलं रेडीला इथं सावलीला. आणि तर मामा जरा मेका ठोकते ते, मेका ढेले झाले ते गोरांच्या. आणि म्हशीला आणते आता. म्हैस राहिली पाणी दावायची तेवढी. गोरं पाणी दावून आता सगळी सावलीला बांधली. कपडे पण सगळे धुवून वाळत टाकले ती. मला आलं का शाळेतनं? काय खातोय?
आणि
अयो, शेव कोणी केली? आजी ना? बर. आणि इथं आते करते ते शेव. सुचिता जाताना सांगून गेले ते की आजी मला शेव करून घेऊन ये. गरम गरम शेव खाते ती. होय, तुम्हाला केली का? वहिनीला केली?
मग त्यांना काय वहिनी बी नातू मुली नातू
वहिनी कुठे आहे?
आ
सोबत.
वहिनी कुठे आहे?
वहिनीला न्यायचे रे आजी करून.
होय.
सगळ्याला चौथा येणार आता द्यायचा, पाचवा.
हा बर,
आधी
हा
म्हणजे गरम गरम खाते ती म्हणा की करण तसं.
चालूच आहे. हा त्यांना त्यांना बोलव, त्यांना बोलव, आपाला बोलव.
चांगलं झाले का र?
त्या
कधी दुपारनं जायचं?
आपल्याला बोलव झालं करायचं की जायचं आता.
जायचं आता ऊन झालं की रे.
झालं पण ऊन होय माघारी यायच्या दारा दारा त्यांना तवर तुझ्याकडे ती दोन दारं मोडायची भुईमुगाची.
धरते की.
हा, तिचं झाडून भांडे झालं नाही तुझं 2 वाजता होतंय सगळं आता.
चालते.
ते लय राडा आहे अजून घरातला.
हां हां.
आणि तेवढं तू दोन चार दारं एक तीन किंवा चार साऱ्या भिजतवर येते ते.
बरं बरं.
साऱ्यावर लावायचं आणि बघायला जायचं बिजला कडेला पाणी गेलं की.
चालते. धरते की मामा येस्तवर.
हा मामा येतो दारा धरायचं तेवढं आजच्या दिवस.
सोड राहायचं का तुम्ही आजच्या दिवस?
मी राहायचे आता उद्या जायचे तिकडं गाडीवर येते.
बरं बरं. चालते.
धर. हे कोणाचं, हे कोणाचं?
तर केली तर आत्यानं मस्तपैकी शेव नातीसाठी.
हा जा. आता येऊ ना तिकडं.
नातीसाठी काय नाही पण सगळ्याच नातवंडासाठी केली.
सगळ्यासाठीच केली बाया.
फक्त नाव फक्त सुचिताचं आहे, खायला सगळेजण आहे ती.
मस्त झाली.
आता काय मला कळायचं नाही मस्त झालेली खाऊन बघितल्याशिवाय.
बघा की मग खायासाठीच केलं या.
खायसाठीच केली.
पीठ संपलं तर अजून लय करायची दोन पाट्या होते त्या तरी एवढ्याच्या दुधाची पाटी होती.
हां होते ते.
दुसरा घे. नाही लय झाला. लय झाला. झाली तिकडे चांगली झाली.
चांगली झाली. चटणी टाकली काय थोडी?
थोडी टाकली.
हां. नुसत्या मिठाची पण नाही खावटत.
लेकरं खाते त्याला. नुसत्याचे नाही नगभर टाकली उशी चमच्याभर. आणि
काय म्हणते ते पोरं?
नटू नटू खाते ती चांगली झाली म्हणून.
मग आता चांगलं चांगलीच म्हणणार की.
हा छान झाली म्हणते ती.
हम्म.
पिळावला लेट लागतंय की छान झाली पण.
नाही त्या शेवगीला नाही नेट लागत लय.
मला लय फिरवावं लागतंय की मला नाही येत फिरवाय हात दुखते माझं.
हम्म. तळते ते आत्या.
मला अजिबातच जमत नाही लयच हे होतं.
लाल झालं बघा ते येडा जरा.
जरा झाला पांढरा झाला तर.
थोडं लाल झालं जरा. बाहेरचं सगळं काम झाले आता. गुरांचं कपडे धुवून ती. आता पोराने रूममध्ये भरपूर राडा केलाय. रूम आवरून घेते आता सगळी. हे तर उन्हाचा आता बाल्या घरात बसून अभ्यास करतोय. बाल्या कशाचा अभ्यास करते का बाई?
And drawing.
ड्रॉइंगचा. बाई अंगणवाडीला गेलं तर आता ड्रॉइंगचा अभ्यास आहे. लयच अभ्यास असतो रे तुला.
ओय.
आदू तू काय करतो बाळा? बघ चित्र कसलं काढले दाखव. अयो घर काढले का? रंगवायचं त्याला. रंगवा की मग. उगं रंग खडू संपा सोडीला पडायचं नाही उगं.
ए संपत बी नाही.
चित्र काढायचं रंगवा, चित्र काढायचं रंगवायचं उगं. काय संपवायचं की लगेच दुसरं आणायला सांगायचं बाबाला, है का नाही? का संपवायसाठी रंगवताय?
नाही.
नाही का? मग बाल्या तो काय काढले दाखव मला.
इकडे दिलं. अजून
दाखव ना इकडं.
मला काढले पडती.
रंगवा. आता उन्हाचं बाहेर जाऊ नका, निवांत बसा घरात अभ्यास करत. अभ्यास पण काय लोड घ्यायचा नाही लय. चित्र रंगवायची ती काढायची ती आणि उगा रंगत बसायचे. नाश करू नका रंग खडूचा पण. हा
दाद्या ते दिलं केशरी.
हा, त्याच्यापासून घे मागून सगळं बघ. त्या दिवस नको तू काय रंग खडू त्याचाच, पण त्याच्या हातात लईच काढून घे सगळं.
देतो की त्याला.
काय देतो की त्याला, चोरटा एक नंबरचा.
चालतंय.
घर रंगवतो, हिरवा रंग असतो घराला.
तू कुठला कुठला?
हा झाडांना ते असतो हिरवा रंग बाळा. हा दे हिरवा रंग त्याला.
दाद्या मला ती पिशवी दिले, पिशवी आणि पट्टी दे, पट्टी पट्टी.
बाळा तुझं काय आहे का नाही, तुला सगळं त्याच मागून घेतोय.
आम्ही त्यांना देतो की.
देतो का?
हा.
बर. काय म्हणले टीचर आज? म्हणले का शुभम कुठे गेलता एवढ्या दिवस
म्हणलो की मी मामाच्या गावात जाते.
म्हणला का? जत्राला गेलतो मामाच्या गावाला.
हा.
मग काय म्हणल्या टीचर?
म्हणल्या की कधी दिवसांनी
टीचर म्हणले नाही का जत्रातनं काय आणलं मामाच्या गावावरनं मला?
बंदुका मोठ्या जीवन हाय ना, ए खाय ना गोट्या.
हाय ना, हाय ना, काय हाय ना. रंगवा रंगवा, चांगलं रंगवा.
मलाच म्हणलं नाही का वाशाला गाडी उभा राहतो गाडी.
मोराळी कसं मोराळी येऊन उभा राहते, पण जाणाराचं काय तसं आत्याचं काम झालंय.
नाही बाया, काय काम आहे का माझं?
मोराळी मामा कवापासून तयार आहे ते उरकून, आत्याच काय उरकणार उरकलं का नाही आता तरी?
झालं.
झालं का? ऊन काऊन झालं जायला आता.
हो, आता सगळंच बघायचं म्हणल्यावर.
पेट्रोल आहे का मामा गाडीत?
गाडी आणायची.
गाडीत पेट्रोल आहे का
माझा मामा कळवून घालवा येताना म्हणायचं तुला साडा येतो. पहिलं मला बैलगाडीत न्यायला यायचं, मामा बैलगाडीत घालवा यायचं. मी एकटीच मागं मग बैलगाडीत असायची, मामा मोहर बैलगाडीनं न्यायचं ना आणायचं बैलगाडीनं.
तुमचं मामा का?
लय दिवस माझ्या मामाने मला न्यायला आणलं.
आता आता राहिलं नाही त्या बैलगाड्या.
मग आता मामासाठी जायला सवड बी होईना बाय, जायला पाहिजे मामाकडे अजून एकदा.
आता काय आहे, किक मारली की चला बसा, किक मारली की बसा.
मग काय यायचं, बैलगाडी घेऊन न्यायला यायचं मधल्या मळ्यात, घालवाय बी यायचं बैलगाडी घेऊन.
तुमच्या बाळापा बहिणीला घालवाय गेला, बहिणीला घालवाय गेला.
हा होय,
बाळाप्पा म्हणला मी का नाही माघारी.
तिचं आईन बाप बोलवा म्हणलं, मग घेऊन जावं.
उरकलं नाही म्हणून काय.
चलू का?
होय, मग आता कसं करताय मग आता तुम्ही?
होय होय.
आताच घातली सगळी पिशवी.
असं सांगितलं असं मेहरबानी केली.
निघाल्याच्या आता आत्या पेपर खोटला स्वच्छताकड.
मी नेणार नाही म्हणलं, बापाला लावून देतो, बापा संग द्यायला. माझा बापा लय ॲडव्हान्स होता.
झालंय आता आत्याचं आवरून. आता चालले त्या ताईंकड सुचिताला भेटायला.
आता माघारी.
काय नाही.
होय आत्या, माघारी.
माघारी सण झाल्यावर येते की. मग धरणं पण म्हणचाला राहायचा का राहायचा का कालवा करचाल म्हणून.
आम्ही काय नाही, मामा कालवा करते ना सणाला तिकडे राहिल्यावर.
येऊ का?
होय होय, बसा.
बसू का हो?
आता तास झालं वाट बघायला लागलो, आता विचारा बसू का म्हणून. <laughs> नाही नाही.
आत्या आणि मामा गेली ती.
दुपारच्या 2 वाजल्या, पाण्याची लाईट आली आणि इथं पाणी घेतलं वरी, प्यायचं पाणी भरायचे. आता प्यायचं भरून झाले, आता सगळे बॅलर भरून घेते, बाथरूमवरचा, स्लॅबवरचा आणि खालचा बॅलर काय भरलाय. आता हे 2 बॅलर भरायचं आणि पाणी आता खाली खोलायचे. बाथरूमवरचा बॅलर भरलाय, आता बंद करते पाणी तिकडचं. आंबा चांगला आपला आता मोठं मोठं झाले आता इथलं घरापासल्या आंब्याचं. घरचं सगळं पाणी भरून झाले आणि इथं पाणी खोललंय. आता भुईमुगाला दारं धरायची ते. आणि मामा आत्याला सोडायला गेले तर त्याच्यामुळे आता दार धरायचं काम आले माझ्याकडं. आता धरायची दारं. पाणी आता शेतपर्यंत आले, अजून एक 5 मिनटं लागन पाणी खालच्याकडे लिहायला. तोपर्यंत मी इथं मामाने लिंब तोडलाय, लिंब वटला होता त्याच्यामुळे लिंब तोडलाय. ह्याचं थोडंसं सरपण घेते चुलीला, कारण ह्यांनी गावातनं अंडी घेऊन यायला लागले तर त्यांना खायचे त्या अंड्याच्या पोळ्या. आज आहे शुक्रवार, आता नंतर अमावस्यानंतर चैत्र महिना लागतोय आणि चैत्र महिन्यात आमच्याकडं नॉनव्हेज खात नाही ती. आणि आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खाणारी आम्ही दोघी जावा जावा, राधा बाले आणि ह्यांनी, आम्ही एवढीच खातोय. बाकीची सगळी माळकरी आहे ती, सगळ्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे त्या, म्हणजे आत्याच्या, भाऊजीच्या आणि मामाच्या गळ्यात माळ आहे. अजून बापा काय खात नाही ती. तर अंड्याच्या पोळ्या करायच्या चुलीवर, किचनमध्ये एंट्री नाही आम्हाला नॉनव्हेज खाणाऱ्यांना, त्याच्यामुळं बाहेर चुलीवरच करायचं, बाहेरच खायचं आणि बाहेरच झोपायचं. तर थोडं सरपण काढून घेते आता, ह्यांच्यापुरतेच करून द्यायचे आता, कारण परत संध्याकाळी स्वयंपाक करावा लागतो, त्याच्यामुळे ह्यांनाच करून द्यायचे आणि आम्हाला खायला संध्याकाळी करायचे परत. चला सारा भेजेपर्यंत थोडं सरपण काढते आता, ह्याचं मोडून घेते. घरचं पण सरपण संपले आता, त्याच्यामुळं ध्यानात आलं परत, म्हणलं इथलंच काढावं.
सर पण काढले. बघ आता सारा भिजलाय का आणि दार मोडायचे. सारा भिजलाय आता आणि दुसऱ्या साऱ्यावर दार देते आणि घरी जाते मी आता. ह्यांना पोळ्या करून दिल्या आणि आता चालले खाली. दुसरं दार मोडलेलं भिजलं असेल आता. आता बघून येते, दार मोडून येते भिजलं असलं तर. आणि 3:15 वाजले त्या. गुरांना वैरण पण टाकायची दुपारची. दार बघत बघत घरचं काम पण आहे बघायला चालू. पाणी तर लांबपर्यंत आले. खालच्या कडला गेल्या का नाही बघावं लागन. बरोबर टायमाला आली मी. उगाच थोडंसंच राहिले भिजायचं. आता उभा राहते इथंच भिजस्तवर एवढं आणि मग दार देऊनच जाते गुरांना वैरण टाकायला. दुसरा सारा पण भिजलाय. चला दार म्हणून आता तिसरा सारा पाणी लावते. दार मोडली. आता गुरांना वैरण टाकते जाऊन. सकाळी गुरांना गवत टाकलं होतं, आता कडबा टाकते. वैरण टाकले गुरांना आणि भुईमुगाचं दार पण आताच मोडले. तोपर्यंत आता मी पण जेवण करून घेते. अंगण सारवलेलं लय उकणले. आता दारं बघत बघत सारवून काढते मी. मोकळं पाणी येतं वर पाणी मारून घेते आधी, नंतर परत सारवते.
बघ. हा हा.
पाणी मारून घेतले सगळं आधी आणि इथं पाटीमध्ये शेण काढून घेतले. आता सारून काढते.
इथं सारून काढती.
सारून काढून झाले आता आणि एकदम मस्त दिसते अंगण सारून काढल्यावर. बाल्या, कुठं चाललाय तू? कुठं चाललाय? नको, ये घरी इकडं चल. आणि आबाळ आले आज जरा. सगळे कामासोबतच चालू आहे ती. दार धरायला, सारवायला आणि दळण पण टाकले दळायला. अजून हाय भरपूर दळण. चला.
दार बघून येते आता भरले का नाही. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मामा आले तर आणि मामा गेले आता दारा धरायला आणि मी करायला लागली आता स्वयंपाक. कणिक मळून घेते आणि चपात्या करते आधी. आदू काय करतोय?
तूप साखर घेतोय.
एवढी साखर असती? कमी कर साखर, इतकी घेऊ नको साखर. आदूला भूक लागली. आदू घेतोय तूप साखर चपाती खायला.
आई ह्याच्यात चमचे टाक घ्यायला.
नक काढून ठेव बाजूला.
तूप कुठे?
तूप का डब्यात आहे मोठ्या तिथं. हां थांब देते, थांब थांब सांडलं बाळा मी देते. कणिक मळून घेतली आणि आता करायला लागले मी चपात्या.
अगर वीडियो आवडला तो लाइक शेयर कर दीजिए. Thank you, bye bye, tata, see you.